नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार बावीस आणि तेवीसच्या पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. पाच मार्च दोन हजार चोवीस मध्ये अर्ज करण्यास सुरुवात होत आहे. मग आपल्याला लेकरांनो महत्वाच्या गोष्टी तिथे आवश्यक लागतात त्या म्हणजे कागदपत्र. आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल आणि आपल्याकडे एखादं जरी डॉक्युमेंट कमी असेल, एखादं जरी कागदपत्र आपल्याकडे कमी असेल तर आपल्याला तिथे काय होतं पुरावं बाद केलं जातं. मग आजच्या लेक्चरमध्ये आपण हे समजून घेणार आहेत की पोलीस भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत. याआधी आपण एक लाईव्ह लेक्चर घेतलं होतं या संदर्भात, तरी विद्यार्थी मित्र म्हटले सर आम्हाला अजून काहीतरी माहिती द्या. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण दहा मिनिटाचं लेक्चर होईल, संपूर्ण कागदपत्रांबाबत माहिती इथे देणार आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आपले जे विद्यार्थी मित्र असतील जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यापर्यंत सुद्धा लिंक तुम्ही पोहोचवा आणि झपाझपा लाईक आणून घ्या. आता एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीस ची एक बॅच आपण इथे लॉन्च केलेली आहे. बॅच ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची असणार आहे. रेकॉर्डेड स्वरूपाचा जर विचार केला तर परवा ऐंशी टक्के सिलेबस तुम्हाला कंप्लीट करून अपलोड करून दिलेला आहे. बॅच आजच लॉन्च केलेली आहे. लाईव्हचा जर विचार केला तर एकदा फॉर्म भरून गेले की आपण दररोज दीड तास यावरती लाईव्ह लेक्चर घेणार आहेत. म्हणजे पुढल्या महिन्यापासून दररोज दीड तास आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहे. या लाईव्ह लेक्चर मध्ये पुराव आपण जे महत्वाचे I am P घटक आहेत ते I am P घटक तिथे घेणार, त्यानंतरला प्रश्न संच तिथे घेणार, जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा सोडून तिथे घेणार आहेत. ओके, एका वर्षाची ही बॅच असणार आहे. यामध्ये पहिले चार पाच महिने तुम्हाला मी लाईव्ह सुद्धा तिथे देणार आहे, म्हणजे पेपरच्या काळामध्ये. ओके, महत्वाच्या गोष्टी तुमच्या तिथे कव्हर करून घेईल. आणि बॅचची फी किती आहे तर तसा विचार केला तर या बॅचची फी नऊशे नव्याण्णव रुपये आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या शंभर लेकरांसाठी आपण वीस टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट दिलेला आहे. सातशे नव्याण्णव रुपये फी तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. ओके, पण पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी आहे. तुम्हाला माहितीये पाटील मास्तरचा कार्यक्रम कसा असतो. ओके, पाटील मास्तर म्हटले की पोरं दाना दाना पळत येत्या. त्यामुळे ज्या लेकरांना ही बॅच घ्यायची आहेत त्यांनी लवकरात लवकर बॅच घेऊन टाका, एकदम सुंदर आहे. आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा किंवा माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही मला कॉन्टॅक्ट करू शकतात, घाबरायचं काम नाही. आता पुढे एक महत्वाची बॅच आपण लॉन्च केली आहे, सामान्य ज्ञानची नऊ महिन्याचा कालावधी, चारशे नव्याण्णव ची फी आहे. मराठी व्याकरणाची बॅच आहे, तिची फी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये, तिच्यावर ऑफर चालू आहे दोन दिवस, दोनशे नव्याण्णव रुपये तिची फी आहे आणि तिचा एक वर्षाचा कालावधी आहे. गणित बुद्धिमत्तेची बेसिक पासून बॅच आहे, तिचाही दोन दिवस ऑफर आहे, तिची फी आहे तीनशे नव्याण्णव रुपये. बाब्या, तिचाही कालावधी एका वर्षाचा आहे, बेसिक पासून गणित बुद्धिमत्ता. ओके, चला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पोलीस भरतीसाठी अर्ज करायचा आहे, त्यासाठी पहिला आपल्याकडे डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे दहावीचं गुणपत्र आणि दहावीचं प्रमाणपत्र. ओके, दहावीचं गुणपत्र म्हणजे दहावीचा निकाल तुझ्याकडे असणं गरजेचं आहे, दहावीचा निकाल तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुझं एक आधार कार्ड असतं, बरोबर आहे का नाही? तुझं आधार कार्ड, हा तुला आधार दिलाय जे भारतानं, काय दिलाय? आधार दिलाय, आधार. तुझं आधार कार्ड, त्यानंतरला तुझा बारावीचा निकाल, ओके, बारावीचं प्रमाणपत्र, दहावीचा निकाल, दहावीचं प्रमाणपत्र यांच्यावरती नावही सारखेच असणं गरजेचं आहे. म्हणजे इकडे झालंय ज्ञानेश्वर दहावीच्या निकालावर, बारावीच्या निकालावर झालंय ज्ञानेश्वर आणि आधार कार्डवर झालंय बापेश्वर, असं चालणार नाही. ओके, तिन्ही नावं काय असणं गरजेचं आहे? एक सारखी असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थी मित्रांचा असा प्रॉब्लेम असेल त्यांनी लवकरात लवकर तो दुरुस्त करून घ्या, कारण हे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. ओके, खूप गरजेचं आहे. एखाद्याच्या वडिलांचं नाव रामराव आहे, ओके, काही डॉक्युमेंट वरती रामच आहे, काही डॉक्युमेंट वरती रामराव झालेला आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्या डॉक्युमेंट वरती एक नाव करून घेणं तिथे काय गरजेचं आहे. दहावीचा निकाल आणि दहावीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतरला दुसरं, बारावीचा निकाल आणि बारावीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं याच्यावरती नावं असणे गरजेचे आहे, पण हे पास असावा. तुला पोलीस व्हायचंय, बारावी पास असणं तू गरजेचं आहे. तुझ्याकडे भले तीन असू दे बारावीचे निकाल आहे का नाही, इटी गिडे झिकी झिकी आगीन गाडी पाहूया आणि माथेरानला जाऊया, या पद्धतीने तो हा कार्यक्रम असला तरी चालेल, पण तू बारावी पास झालेला असावा. बारावी का असावा? पास झालेला असावा. ओके, आणि नावाचं तुला मी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे महत्वाची गोष्ट म्हणजे आता हे माझं आहे भाऊ, कोणता बीकॉमचा आहे. ओके, बीकॉमचा आहे. ओके, बीकॉमचा टीवायचा मार्क पाहू नको बाब्या, टॉप होतो हा, लोड घेऊ नको त्याचं तू. ओके, तर हा बीकॉमचा म्हणजे तुझ्याकडे जेवढा तू शिकलेला आहे, जेवढा तू शिकलेला आहे ते डॉक्युमेंट तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. समजा आता मी बीकॉम आहे, मी पोलीस भरतीचा फॉर्म भरायला गेलो तर मी काय करणार, आता मी एमकॉम आहे पार, ओके, एमकॉम झालेलं आहे माझं, मग मी काय करणार, पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना एमकॉम डीएड तिथे टाकणार. काय टाकणार? एमकॉम डीएड तिथे टाकणार. का टाकणार असं? असं का टाकणार की माझ्याकडे ते पात्रता आहे, मी ते शिकलेलो आहे, माझ्याकडे ते प्रमाणपत्र आहे. मग आता लक्षात घ्या, समजा नगरला मी अहमदनगरला पोलीस भरतीचा फॉर्म भरला, अहमदनगरला थोडक्यात एकच जागा आहे बुवा, उदाहरण देतोय तुला, अहमदनगरला एकच जागा आहे आणि एका जागेमध्ये पन्नास पैकी ग्राउंड झालं, पन्नास पैकी ग्राउंड झालं आणि पन्नास शंभर पैकी लेखी झाली. आता एके जागेसाठी दहा पोरं घेतली, लेखी झाल्यानंतर दीडशे पैकी मला एकशे बत्तीस मार्क पडले आणि एका जोडीदाराला एकशे बत्तीस मार्क पडले.
दोघांना एकशे बत्तीस मार्क पडले. एकाच दहा पोरांचं मी तुम्हाला आधीच्या लेक्चरला सांगितलंय, दोघांना एकशे बत्तीस एकशे बत्तीस मार्क्स पडले. मग नेमकं जागा एकच आहे, मग एकशे बत्तीस पैकी कुणाला घ्यायचं? ओके, दोघा जणांना एकशे बत्तीस एकशे बत्तीस, दोघं टॉपर आहेत, यातलं एकच घ्यावं लागेल ना. मग कोणावर घ्यायचं, कोणाला अन्याय करायचा? अन्याय तो कोणावर स्वतः काम नाही. मग अशा वेळेस हा दुसरा जो होता तो बारावी पास होता आणि मी एमकॉम बीएड झालेलो होतो, मग मला काय केलं जातं, प्राधान्य दिलं जातं. म्हणून मी तुम्हाला सांगतो पोराव की आपल्याकडे तुमच्याकडे जिथपर्यंत शालेय प्रमाणपत्र असेल किंवा शालेय तुमचे डॉक्युमेंट असतील तिथपर्यंत जोडणं तुम्ही आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. एखादा असतो मास्तर मी लयच खतरनाक आहे वा, ऐका रे मला नाही द्यायचं वा, काय करायचं, मी बारावीच देणार. भाऊ तू हाय नुकसानाला तू जबाबदार हा. मग एवढा शिकलंच काय तू, तेव्हापासून पोलीस भरती केली असता आता झाला असता बाबे एवढ्या दिवसात, बरं आहे का नाही? त्यामुळे ह्या गोष्टी काळजीपूर्वक लक्षात घ्या पोराव. आपलं वय वाढत चाललंय पोराव आणि भविष्यात चान्सेस नाही. अशी संधी पुन्हा नाही. मी बोंबलू बोंबलू सांगत होतो, दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे. ओके, त्यानंतरला ही मराठी व्याकरणाची बॅच आहे, संपूर्ण बॅच कंप्लीट केलेली आहे. हिची उद्याच्या दिवस म्हणजे एक तारखेपर्यंत फी दोनशे नव्याण्णव असणार आहे. त्यानंतर हिची फी तीनशे नव्याण्णव रुपये होणार आहे. या बॅच मध्ये तुम्हाला सत्त्याण्णव लेक्चर आहेत. ओके, त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपाचे लेक्चर आहेत, पीडीएफ स्वरूपाच्या नोट्स आहेत आणि सराव पेपर सुद्धा आहेत. पूर्ण बॅच आहेत, कंप्लीट झालेली आहेत. ज्यांना ही बॅच परचेस करायची त्यांनी आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा, संपूर्ण मराठी व्याकरणाची बॅच परचेस करा. काही अडचण असेल माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, मला कॉन्टॅक्ट करा. त्यानंतरला पुढे म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. पुढे आपल्याला सर्वात महत्वाचं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. लय बारीक झूम करून बघू नको माझाची. ओके, शाळा सोडल्याचा दाखला व बोनाफाईट प्रमाणपत्र किंवा बोनाफाईट म्हणजे आता समजा माझ्याकडे आता मी टी वाय बीकॉमचा जोडला इथे, म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झालंय, टी वाय बीकॉम झालंय, मग मी टी वाय बीकॉमचं इथून ग्रॅज्युएशनचा शाळा सोडल्याची माझ्याकडे झेरॉक्स प्रिंट होती ती मी जोडून दिली. मग माझ्याकडे जर आता समजा मी जर कॉलेजला असतो वा मी मॅनेजमेंट केलं असतं, ओके, मग माझा दाखला तिथे जमा आहे कॉलेजमध्ये. मग सर माझ्याकडे दाखला नाही, अशा वेळेस मी काय करू? अशा वेळेस आपण त्या शाळे ज्या तू कॉलेजमध्ये असशील, जिथे तू शिकत असशील तिथून तुला काय घ्यायचंय, बोनाफाईट प्रमाणपत्र घ्यायचंय, म्हणजे त्यांची बोनाफाईट घ्यायची आहे. एकतर तुला शाळा सोडल्याचा दाखला लागेल, त्याला तू टीसी सुद्धा म्हणतो, त्याला तू शाळा सोडल्यास दाखला सुद्धा म्हणतो, किंवा बोनाफाईट प्रमाणपत्र लागेल. दोन्हीपैकी काही एक चालेल, टेन्शन घ्यायचं काम नाही. शाळा सोडल्याचा दाखलाही चालेल, बोनाफाईट पण चालेल, टेन्शन घ्यायचं नाही, ते गरजेचं आहे. त्यावरती तुझी जन्मतारीख वगैरे दिलेली असते. त्यानंतर पुढे ड्रायव्हिंग लायसन.
ओके, आता भरपूर विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आहे, सर आमचं ड्रायव्हिंग लायसन अजून आलेलं नाही, आमचं लर्निंग आहे. त्याच्यावर तू फॉर्म भरू शकतो, पण जेव्हा तुला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे तेव्हा तुझ्याकडे ओरिजिनल लायसन असणं गरजेचं आहे. ओके, ड्रायव्हिंग लायसन फक्त कुणाला लागतं? आपल्या चालक भावाला लागतं, चालक भावाला आणि चालक बबडीला लागतं, चालक लोकायला लागतं. जे चालक मध्ये म्हणजे ड्रायव्हर मध्ये फॉर्म भरणार आहेत अशांना ड्रायव्हिंग लायसन तिथे लागतं. ओके, त्यानंतर पुढे इथे लिहिलंय वय व अधिवास प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी डोमासाईल आपण याला म्हणतो. नॅशनॅलिटी डोमासाईल तुमची किती दिवसाची आहे, त्याच्यावरती डेट वगैरे काय आहे ते एकदा चेक करून घ्या. ओके, हिची व्हॅलिडिटी काय आहे ते चेक करून घ्या. नॅशनॅलिटी डोमासाईल तुझ्यासाठी अत्यंत गरजेची आहे. ओके, हे तुला लागतंच. तू रहिवासी आहे की नाही हे इथून सिद्ध होतं. त्यामुळे ज्यांच्याकडे नॅशनॅलिटी डोमासाईल नसेल किंवा एखाद्याची भरपूर जुनी झाली असेल तर त्यांनी अपडेट करून घ्या पुराव. ज्यांच्याकडे नसेल हिला येण्यासाठी वेळ किती लागतो? तीन ते पाच दिवस. तीन ते पाच दिवस हिच्यासाठी वेळ लागतो फक्त, तीन ते पाच दिवस. ओके, मग ज्यांच्याकडे नाहीयेत त्यांनी आत्ताच जा, उद्या एक तारीख आहे उद्याच जा, म्हणजे पाच तारखेच्या आत तुमची येऊन जाईल. ओके, तसे आपल्याला एकतीस मार्च तुमचे सर्व कागदपत्र हे एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आतले असावे. एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आतले असावे. जर तुमचे कागदपत्र हे एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या पुढे गेले पुराव तर आपला कार्यक्रम अवघड होईल, आपल्याला तिथे बाद केलं जाईल किंवा आपल्याला तिथे ओपन मध्ये टाकलं जाईल. पुढे ओपन मध्ये टाकलं जाईल. त्यामुळे आपण एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आजचेच सगळे कागदपत्र तिथे दाखवणं गरजेचं आहे पुराव. कारण आपल्याला सांगितलं ना, तुमची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती? एकतीस मार्च आहे. मग तुमचे कागदपत्र हे एकतीस मार्चच्या आतच असणं गरजेचं आहे. ओके, हा मुद्दा लक्षात ठेवा, मोस्ट I am P point आहे. त्यानंतर पुढे पुढे जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. ओके, आता तू जर आता समजा एस सी कॅटेगरीचा मुलगा आहे, ओबीसी कॅटेगरीचा तावडे आहे, ओके, ईडब्ल्यू एस मध्ये तावडी आपली. ओके, तुमच्याकडे जे असतील त्या कास्ट मधून तुम्ही फॉर्म भरा. कास्ट वाईज जागा तिथे आलेल्या आहे. कास्ट वाईज आता भरपूर विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आलं ईडब्ल्यू एस ला, ईडब्ल्यू एस ला कास्ट वाईज जर तुमच्या जागा आल्या असेल तर तुम्हाला शंभर टक्के तिथे अप्लाय करता येतो, शंभर टक्के आपल्याला तिथे फॉर्म भरता येतो. त्यामुळे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरायला गेले, अर्ज करायला गेले तर त्यावेळेस पुराव तुमच्याकडे हे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आपण अर्ज करायला गेलो ना आपल्याकडे प्रमाणपत्र नसेल, निदान त्याचा मोबाईलमध्ये फोटो जरी असला तरी आपल्याला तो फायदेशीर ठरतो. ओके, आणि जेव्हा तू डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाशील तेव्हा तुझ्याकडे ओरिजिनलच असणं गरजेचं आहे. पुढे ओपन वाल्यांना नाही, हा ओपन वाल्यांना नाही. ओके, ज्यांना कॅटेगरीचा फायदा घ्यायचा ईडब्ल्यू एस ओबीसीचा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल एनसीएल आपण याला म्हणतो. एनसीएलचं प्रमाणपत्र, एनसीएल प्रमाणपत्र कुणासाठी आहे? महिला सोडून, ओपनच्या ज्या महिला होत्या पूर्वी तीस टक्के आरक्षण, तीस टक्के आरक्षण सर्टिफिकेट तुम्ही काढून ठेवा, भविष्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो पूर्वी. पण पण तिथे एनसीएल आपल्याला लागत नाही, नवी आता भेटतच नाही. ओके, एस सी कॅटेगरीचे मुलं मुली ओपन कॅटेगरीच्या मुला मुलींसाठी आणि एस टी कॅटेगरीच्या मुला मुलींसाठी एनसीएल लागत नाही, लागत नाही. ओपन वाल्यांसाठी लागत नाही, एस सी एस टी वाल्यांसाठी लागत नाही, बाकी सर्वांसाठी एनसीएल लागतं. आणि most I M P point हा आहे, तुमचं एनसीएल पुरावो एक एप्रिल एक एप्रिल दोन हजार तेवीस ते पुरावो एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतला असणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला कुणीही ओळख देणार नाही. आपण कास्ट मध्ये असू, एखादा एनटीडी मध्ये आहे, एनटीडी मध्ये आहेत, पण याच्याकडे ह्या कालावधीमधलं एनसीएल नसेल तर त्या पोरायला कॅटेगरीचा फायदा घेता येणार नाही, तुम्हाला डायरेक्ट ओपन मधून खेळावं लागेल. ओके, त्यामुळं तुमच्या कॅटेगरीचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल लेकराहो तर तुम्ही एनसीएल तुमचा आत्ताच काढून घ्या, दोन दिवसात भेटतं. ओके, चला, या आर्थिक वर्षातलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक दृष्ट्या प्रमाणपत्र ईडब्ल्यू एस वरती मी बोललोय, ज्यांच्याकडे असेल त्यांना. त्यानंतर खुल्या वर्गातील महिलांनी तीस टक्के आरक्षण काढून ठेवा, काढून ठेवा म्हटलंय. ही गणित आणि बुद्धिमत्तेची रेकॉर्डेड बॅच आहे. बेसिक पासून सगळ्या कन्सेप्ट तुमच्या इथे क्लिअर केलेल्या आहेत. या बॅचची फी फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये आहे. कालावधी बारा महिन्याचा आहे. डेमो लेक्चर सुद्धा तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतील. दररोज संध्याकाळी साडेआठ ते साडे अकरा तीन तासाचं लाईव्ह लेक्चरचं सेशन आपलं तिथे असतं. एकच बाब्या तीन तास घेतो मास्तर, किती तीन तास. उद्यापासून सकाळी सुद्धा सुरू करतोय साडे अकरा ते एक वाजे दीड वाजेपर्यंत. ओके, त्यासाठी आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. या बॅचची फी फक्त तीनशे नव्याण्णव रुपये, कालावधी एक वर्ष आहे. बेसिक पासून पोलीस भरती सर्व सर्व गोष्टी तुमच्या इथे कव्हर होणार आहेत. त्यानंतर पुढे प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एखादा प्रकल्पग्रस्त असेल म्हणजे त्याच्या शेतीतून किंवा त्याच्या भागातनं एखादा प्रकल्प गेला असेल, एखादा प्रोजेक्ट गेला असेल तर त्यांना प्रकल्पग्रस्त म्हणते. एखादा पाटाखाली असेल बुवा, मग आमचे कुणी पाट गेलाय बाब्या तुला धरून हवी. प्रकल्पग्रस्त म्हणजे प्रोजेक्ट असणं गरजेचं आहे. ओके, एखाद्या भागात भूकंप झाला जसं लातूर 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 एकोणीसशे त्र्याण्णव अशा विद्यार्थी मित्रांना या भूकंपग्रस्ताचा फायदा घेता येईल, पण ते जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याकडनं प्रमाणपत्र काढणं आवश्यक आहे, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याकडनं. ओके, त्यानंतरला खेळाडू अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही खेळाडू प्रमाणपत्र आहे तुमच्याकडे, पण विभागीय उपसंचालकाकडनं ते काय केलं असलं पाहिजे, सही शिक्का निहाय आपण म्हणतो ना काय केलं पाहिजे, सही शिक्का निहाय त्याची पडताळणी केली करणं आवश्यक आहे. ओके, खेळाडू विद्यार्थ्यांनी ही काळजी घ्या. पुराव तुमच्या खेळाडू विद्यार्थ्यांकडे पाहिजे तालुका क्रीडा अधिकारी क्रीडा युवक इथं दिलंय, पण इकडे तुला काय केलंय, जो तुझा विभागीय उपसंचालक आहे त्याच्याकडनं त्याची काय झाली, पडताळणी केलेली असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुला तिथं जावं लागतं, त्यासाठी तुला तिथं जावं लागतं, लक्षात ठेव. त्यानंतर पुढे होमगार्ड प्रमाणपत्र, ज्या विद्यार्थी मित्रांनी होमगार्ड सेवा बजावलेली आहे, ओके, त्या विद्यार्थी मित्रांकडे त्यांचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला होमगार्ड या आरक्षण मधून काय करता येतं, फॉर्म भरता येतो, नाही तर आपलाही कार्यक्रम अवघड आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधर विद्यार्थी मित्र, ओके, अंशकालीन पदवीधर विद्यार्थी मित्र म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या आधी ज्यांची पदवी झाली त्यांच्यासाठी असतं ते. क्रायटेरिया त्यांना वय वाढवून सुद्धा दिलेलं असतं. वय वाढीबद्दल अजून काही आपल्याकडे आलेलं नाहीये, जेव्हा वय वाढीबद्दल येईल तेव्हा मी नक्कीच तिथे बोलणार आहे. ओके, अजूनही पोराव ते काही बोलत नाहीये आपल्याला वय वाढीबद्दल. ओके, हे आपल्यालाही माहित आहे. त्यानंतर पुढे पोलीस पाल्य प्रमाणपत्र, ज्या विद्यार्थी मित्रांचे पालक हे पोलीस असतील, पालक पाहिजे एकतर आई किंवा वडील, त्या विद्यार्थी मित्रांनाच याचा लाभ घेता येतो. म्हणजे एखादा म्हणाल बुवा महा काका होता बुवा, एखादा म्हणाल बुवा महा तिचा पप्पा होता बुवा, चालणार नाही बाब्या, तुला तो हेच माय किंवा बाप असणं गरजेचं आहे, तेव्हाच तू पोलीस पाल्य होशील. मग ते जर तुझ्याकडे असेल तर डॉक्युमेंट तुझ्याकडे असणं गरजेचं आहे, नसेल तर डायरेक्ट आपल्या ह्याच्यातनं. माजी सैनिक, ज्या लेकरांनी म्हणजे ज्या आपल्या महाराष्ट्रातील बंधू आणि भगिनींनी माझ्या सैनिकाची काय केली सेवा, म्हणजे आर्मीमध्ये सैनिक म्हणून सेवा बजावलेली आहे, अशांसाठी आपण अशांसाठी सुद्धा एक काय इथं अशांसाठी सुद्धा एक डिस्चार्ज कार्ड असणं गरजेचं आहे. त्यांना जे दिलेलं असतं तिथून ते तुमच्याकडे असणं काय गरजेचं आहे. अनाथ आरक्षणाची निवड केलेल्या अनाथ प्रमाणपत्र, अनाथ आरक्षणाची निवड करण्यात आलेल्यांचं अनाथ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एखादा अनाथ असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. संगणक प्रमाणपत्र, माझंच भाऊ काय लोड घेऊ नको, पंच्याण्णव मार्क आहे शंभर पैकी. संगणक प्रमाणपत्र, संगणक प्रमाणपत्र, संगणक प्रमाणपत्र हे जर तुझ्याकडे नसेल नसेल तर भरती झाल्यापासून तीन वर्षाच्या आत तू देशील. भरती झाल्यापासून तीन वर्षाच्या आत, भरती झाल्यापासून तीन वर्षाच्या आत तू ते देशील. किती? तीन वर्षाच्या आत तू ते देऊ शकतो. भरती झाल्यानंतर, आता नसेल तर लोड घेऊ नको. जात पडताळणी प्रमाणपत्र हे सर्वांसाठी आहेत, म्हणजे कोण ओपन सोडून सर्वांसाठी आहे. ओके, ज्यांनी ज्यांनी कास्टचा फायदा घेतला, जात प्रमा आपण म्हणतो ना जातीचा दाखला दाखवलेला आहे, ज्यांनी ज्यांनी जातीचा दाखला दाखवलेला आहे त्या सर्वांना हे जात पडताळणी प्रमाणपत्र लागेल. सर्वांना हे जात पडताळणी प्रमाणपत्र लागेल. जात पडताळणी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. हे कधी लागतं तुम्हाला? हे लगेच नाही लागत. जेव्हा तुझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तेव्हा तुझ्याकडे हे असणं आवश्यक आहे.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुझ्याकडे असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे याला काढण्यासाठी सहा महिने इतका कालावधी लागतो कमीत कमी. ओके, त्यामुळे हे जात पडताळणी प्रमाणपत्र काढण्यास आत्ताच तू सुरुवात केली तर भविष्यात तुला काय होईल, ते भेटेल वेळेत. ओके, त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुला लागतं आधार कार्ड. आधार कार्ड वरती तो हा फोटो कधीच असू चालतो, पण आधार कार्ड तो हा अपडेट असणं गरजेचं आहे. तो इकड जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तू अपडेट करून घे आधार कार्डला, सात दिवसात अपडेट होऊन जातं. ओके, म्हणजे तू हा पोलीस झाल्यानंतर तुला झपक्यान मेसेज येईन भाऊ, कसं तीस हजार रुपये जमा डिबेट, चाळीस हजार पंचेचाळीस हजार मोकार महिना कमावला भाऊ, आहे का नाही? आधार कार्ड तुझ्याकडे असणं गरजेचं आहे, पण आधार कार्डवरचं नाव आणि तुझ्या शाळाच्या डॉक्युमेंटचं नाव एकच असणं गरजेचं आहे. कागदपत्रांवरती आणि आधार कार्डवरती एकच नाव असणं काय पुराव गरजेचं आहे. पुढे फोटो, आता काय कर, चाळीस तुझे फोटोज काढून ठेव. ओके, फोटो असे वाकडे काढलेत बुवा, स्माइल दिली बुवा, गॉगलच लावला बुवा, हो नाही का क्या असं चालतो पुष्पा भाई झुकेगा नाही साला, तेरी झलक बाबे, असं चालणार नाही. एकदम साधे सिंपल तुझे फोटो असणं गरजेचं आहे. मागचं बॅकग्राऊंड शक्यतो व्हाईट ठेवा. ओके, आणि हे चाळीस फोटो काढून ठेव, भविष्यात तुला काम येणार आहे. त्यानंतर पुढे नावात बदल झाला असल्यास त्याबाबत शासकीय राजपत्राची प्रतिज्ञापत्र घ्या. जर एखाद्याच्या नावात बदल झाला असेल, ओके, दहावीचा दहावीच्या त्याच्या नावात बदल झालेला असेल तर, आणि बारावीच्या नावात बदल झाला असेल किंवा आधार कार्ड मध्ये बदल असेल तो दुरुस्त व्हाय नाही, तर तुम्हाला एक ऑप्शन आहे त्यासाठी. काय ऑप्शन आहे? नावात बदल झाला असल्यास त्याबाबत शासकीय राजपत्राची प्रतिज्ञापत्र असणं आवश्यक आहे. शासकीय राजपत्राची काय प्रतिज्ञापत्र असणं तुझ्याकडे आवश्यक आहे, तरी तुला चालतं. ओके, ही पोलीस या पद्धतीने तुला एवढे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. अजून काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. मला झपकन व्हॉट्सअपला मेसेज करायचा किंवा डायरेक्ट कॉल करायचा, घाबरायचं काम नाही. बघ इथं दिलेला आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला एवढे डॉक्युमेंट असणं आपल्या सोबत गरजेचं आहे. ज्या लेकरांना पोलीस भरतीची बॅच पाहिजे असेल, लाईव्ह रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे. ओके, एका वर्षाचा कालावधी असणार आहे. बॅचची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. त्यातही आजच बॅच लॉन्च केली, जे पहिले शंभर विद्यार्थी असेल त्यांना फक्त सातशे नव्याण्णव रुपये, वीस टक्के कुपन कोड आहे तिथे पोलीस दोन हजार चोवीस, त्याला अप्लाय करा आणि तिथून तुम्ही ही बॅच परचेस करू शकता सातशे नव्याण्णव रुपयामध्ये. पण शंभर विद्यार्थ्यांनंतर ही बॅच होणार आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला. ज्यांना घ्यायची त्यांनी झपाझपा घेऊन टाका. माझा नंबर इथे दिलेला आहे. आपली the A K academy direct app download केली, तिथूनही तुम्ही बॅच परचेस करू शकतात. ही संपूर्ण सामान्य चालू घडामोडीची नऊ महिन्याची बॅच आहे, चारशे नव्याण्णव ची फी आहे. त्यानंतरला पुढे ही एमपीएससी ची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. एमपीएससी ची बॅच ही बेसिक पासून सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे शिकवलेल्या आहेत. जे विद्यार्थी मित्र एमपीएससी चा अभ्यास करत असेल परंतु तुमच्यासाठी ही बॅच आहे. बॅचची फी फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये. यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के ऑफ दिलेला आहे, म्हणजे तुमचे तीन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये पन्नास टक्के ऑफ आहे आणि एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची ही बॅच आहे. ओके, बॅचचा कालावधी बारा महिने आहेत. बेसिक पासून सगळ्या गोष्टी तिथे दिल्या, शंभर टक्के सिलेबस कंप्लीट आहेत, रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच आहे. हिचाही तुम्ही फायदा घेऊ शकतात. काही अडचण असेल तर माझा नंबर इथं लेकरांनो त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ओके, मलाही कॉल करा, माझंही डोकं खा, टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही एवढे पैसे भरते म्हटलं मास्तरचं डोकं खालच पाहिजे. ओके, विचारपूस बारीक बारीक करणं गरजेचं आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, काही अडचण असू द्या मला कॉल करा. भेटूया नवीन लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. उद्या उद्याच्या लेक्चरला आपण घेऊन यात पोलीस भरतीची तयारी कशी करायची, पोलीस भरतीसाठी अभ्यास कसा करायचा, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. तोपर्यंत विश्रांती घ्या, डॉक्युमेंट जमा करून ठेवा. समा सर्वांना समजलं असेल, काही अडचण असेल तर कॉल करा. Thank you so much.